चाळीसगावात श्री संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. संत सेना महाराज वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या प्रामाणिक श्रम, साधेपणा व हरिनाम भक्तीद्वारे समाजाला नवी दिशा दिली. संत सेना महाराजांचा संदेश आजही समाजात प्रामाणिकपणा, श्रमाचा सन्मान आणि ईश्वराची भक्तीची प्रेरणा देत आहे. संत सेना महाराज ज्या काळात जगले त्या काळात जातपात, अहंकार खूप होता. त्या काळात वारकरी संप्रदायाने सर्वांना समतेचा संदेश दिला. त्याचप्रमाणे नाभिक समाजाला वारकरी संप्रदायात स्थान मिळवून दिले. आजही दरवर्षी यात्रा, कीर्तन, भजनाद्वारे त्यांची आठवण जपली जाते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त समाजातील देणगीदारांच्या फोटोचे अनावरण करण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रमोद पांडुरंग पाटील, श्री किसनराव जोरवेकर, सौ वैशालीताई मोरे, श्री रामचंद्र जाधव, श्री रोशनभाऊ जाधव व आजी माजी नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. कार्यक्रमाचे आयोजन नाभिक समाजाचे अध्यक्ष श्री शिवाजी बाळकर, उपाध्यक्ष गणेश सोनवणे, सेक्रेटरी किरण नेरपगारे व नाभिक समाजातील सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पडला.
तेवढा विश्वास हा या नाभिक बांधवांचा परंपरागत आहे. मोठी परंपरा आहे आपल्याला आणि म्हणून या समाजामध्ये नेहमीच जायला आम्हाला या ठिकाणी आवडत असतं. समाजातले विद्यार्थी आज प्रगती करताय. खरोखर अनेक जण त्या ठिकाणी काही नोकरीला गेले, काही पुढे गेले, काही जण आजही दुकानं आहेत स्वतःची, काही जण रोजंदारीवर काम करतात, पण प्रत्येक जण आज स्वाभिमानाने त्या ठिकाणी जगत असतो. या समाजाचं वैशिष्ट्य आहे, म्हणून या समाजाचं मी अभिनंदन करतो मनापासून. त्यातून पुढे मुलं घडतायत, शिकतायत. या कार्यक्रमामुळं
सल शिवाजीजी तळमळे त्याच्याच प्रयत्नानं, त्याच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नानं आज या ठिकाणी टाकळी ग्रामपंचायतीमध्ये जी काही जागा मिळाली, कदाचित कोणाला माहीत नसेल, साऱ्या समाजाला माहीत आहे, मला काही ते सांगायचं बी नाही, परंतु मी सरपंच असताना शिवाजी बहाळकरांनी माझ्या सतत पाठपुरावा करून, सतत मागं लागून की माझ्या समाजाला या ठिकाणी जागा द्या.
सहकारी हे प्रामाणिकपणे तन्मन धनाने समाजाचं काम करतात आणि आपला समाज हा समाजाची सेवा करणारा समाज आहे, इतर समाजाची सेवा करणारा समाज आहे. या समाजाने दुसऱ्यांच्यासाठी संत सेना महाराजांची जी जी शिकवण आहे, परोपकाराची, त्यागाची, सदाचाराची, भावनेची, आनंददायी, आणि त्या काळामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनापासून तर या समाजाचं काम केलेलं, हा महाराष्ट्र संतांची पुण्यभूमी म्हणून ओळखणारा महाराष्ट्र.